नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की अश्विनच्या आता बड्डेची पार्टी असते. त्याचमुळे त्याला जे आवडणारे पदार्थ असतात ते सर्व काही आता प्रिया बनवत असते. खरं म्हणजे अर्जुन आणि सायलीने युक्ती लावून प्रियाला हे सर्व काही काम करण्यास भाग पाडलेलं असतं. त्याचमुळे आता प्रियाचा खूपच रागराग होत असतो. कधीही काम न करणारी प्रिया आज सकाळपासूनच किचनमध्ये कामाला लागलेली असते, पण मात्र तिच्याकडून एकही पदार्थ नीट बनत नाही. तर कोणालाही कळू नये म्हणूनच ती आता हे सगळं काही जेवण बाहेरून ऑर्डर करते. तर दुसरीकडे अर्जुन आणि सायली आता बाहेर फिरायचं टाळून त्यांच्याच गार्डनमध्ये बसलेले असतात. त्यावर सायली आता अर्जुनला म्हणते की आपण किल्लेदार कुटुंबाला सुद्धा संध्याकाळी पार्टीत बोलवूया. त्यावर आता अर्जुन सायलीला म्हणतो की मिस सायली, आपण कुठे एवढी मोठी पार्टी करतोय. त्यावर सायली म्हणते की हो ना, आपलं कुटुंब आणि त्यांचं कुटुंब आपणच असणार आहोत. त्यानंतर आता सुभेदार कुटुंबाकडून किल्लेदार कुटुंबाला अश्विनच्या बड्डेच्या पार्टीचं आमंत्रण जातं. संध्याकाळी आता सुभेदारांच्या घरात प्रतिमा आलेली असते. प्रतिमाला बघून आता पूर्णाजींना खूपच आनंद होतो. सोबतच किल्लेदार आणि त्याचा भाऊ नागराजसुद्धा आलेला असतो. तर आता पूर्णाजी मोठ्या थाटातच रविराजला सांगत असते की हे सगळं काही आपल्या तन्वीनेच केलं आहे. सकाळपासून किचनमध्ये काम करत होती ती आणि अश्विनच्या बड्डेची संपूर्ण तयारी आणि जेवण तिनेच बनवलं आहे. तर आता पूर्णाजींचं बोलणं ऐकून रविराजला खूपच आनंद होतो. पण मात्र प्रतिमा विचार करू लागते की नक्कीच सायलीने हिची मदत केली असेल, कारण हिला तर एवढं सगळं काही येणार नाही. तर आता पार्टीमध्ये सायली आणि अर्जुन हे भांडं फोडतात की प्रियाने हे सगळं काही हॉटेलमधून आणलेलं आहे आणि पूर्णाजींना हॉटेलचं जेवण चालत नाही. तर सायलीने आपल्याला सगळ्यांसमोर खोटं पाडलं याचाच राग धरून आता प्रिया सायलीला नको ते बोलू लागते. जुन्या गोष्टी उकळून खोटं बोलून आता ती सायलीचा खूपच अपमान करते. तर आता प्रतिमाला हे सगळं काही बघवलं जात नाही आणि ती वारंवार आता प्रियाला तोंड बंद करायला सांगते. पण तीसुद्धा प्रियाच आहे, ती कसलं तिचं तोंड बंद करते. त्याचमुळे रागातच प्रतिमा आता प्रियाच्या थोबाडीत मारते. तर आता प्रतिमाचं हे रूप बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर पूर्णाजी आता बघतच राहते. तर प्रेक्षकांनो, प्रियाचे थोबाड फोडून प्रतिमा आत्याने योग्य केलं. तुम्हालाही असंच वाटतं का? कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि मालिकेच्या अशाच अपकमिंग अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.